पडोळे, Vande Bharat. आपण शिरूर ताजबंदमध्ये वृद्धावस्थेत आरोग्याची देखभाल करण्यासाठी प्राकृतिक चिकित्सा योग शिबिराचे आयोजन केले आहे, त्याबद्दल आपल्याला माहिती द्या.
धन्यवाद साहेब. प्रथमतः आपल्या न्यूज चॅनलचे. मी डॉक्टर वाघमारे लक्ष्मीकांत, शिरूर ताजबंद नगरीमध्ये जवळपास 22-23 वर्षापासून हा व्यवसाय करतो, योग निसर्गोपचार. आंतरराष्ट्रीय नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन पूर्ण जगामध्ये काम करते. भारतामधील त्यांचे इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष मान्य श्री आनंद बिरार साहेबांनी आमच्यावर विश्वास दाखवून प्रत्येक राज्यामध्ये एक किंवा दोन शिबिर त्यांनी दिलेले आहेत. जरी त्यापैकी शिरूर ताजबंद नगरीमध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये आपण हे शिबिर भरवतोय आणि या शिबिराचा मुख्य जो उद्देश आहे तो खूप चांगला आहे, वृद्ध अवस्थेतील व्यक्तींची देखभाल करण्याचा, त्यांना आहारविषयक, विहारविषयक, त्यांच्या आरोग्याच्या समस्याविषयक सल्ला देण्यासाठी योग निसर्गोपचाराच्या माध्यमातून योग निसर्गोपचार खेडोपाडी पोहोचवण्याचं काम इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन आणि National Institute of Naturopathy Pune, Ayush मंत्रालय, भारत सरकार हे निरंतर करत आहे. तर याचा लाभ या परिसरातील जनतेला मिळावा आणि आमची रुग्णसेवेची धडपड पाहून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री आनंद बिरार साहेब यांनी आमच्यावर विश्वास दाखवून हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यासाठी, लोकांना लाभ देण्यासाठी आपण आयोजित केलेला आहे. तर यामध्ये सर्व रुग्णांचं जे काही समस्या असतील आरोग्यविषयक, ते या ठिकाणी मार्गदर्शन करणारे तज्ज्ञ समजून घेतील आणि त्या पद्धतीने त्यांना सल्ला देतील आलेल्या रुग्णांना. त्याचबरोबर त्यांनी त्यांची दिनचर्या कशा पद्धतीने ठेवल्याच्या नंतर शुगरसारखे आजार, उच्च रक्तदाबासारखे आजार, मनोविकार किंवा स्मरणशक्तीचं जी काही कमतरता या वयामध्ये, उतार वयामध्ये जाणवते, तर त्यासंबंधी स्मरणशक्ती वगैरे वाढवण्यासाठी काय करता येईल किंवा त्यांच्या आणखी कुठल्या ज्या काही समस्या असतील आरोग्यविषयक, तर त्याचा या ठिकाणी आढावा घेतला जाईल आणि त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. तर या शिबिरासाठी गांधी तत्वज्ञान आपल्या परिसराला सांगणारे आदरणीय श्री बुरसपट्टे सरांना आपण या ठिकाणी पाचारण केलेलं आहे शिबिरामध्ये. जे गांधी तत्वज्ञानानुसार आपलं जे मानसिक ताणतणाव आहे ते निवळण्यासाठी कसा उपयोग केला जातो ते ते सांगणार आहेत. आणि आम्ही आता असंसर्गजन्य आजाराचा अभ्यास करतोय, संशोधकीय अभ्यासक आहे मी NIN पुणेचा. तर आम्हाला असं आढळून आलेलं आहे की खूप असे आजार आहेत असंसर्गजन्य आजार की ते ताणतणावामुळे सुद्धा ब्लड प्रेशर वाढतो या रुग्णांचा. जनरेशन गॅप आहे, त्या जनरेशन गॅपमुळं सुद्धा उतार वयामध्ये चिडचिडपणा जाणवतो. तर गांधी तत्वज्ञानाचा वापर करून हा मानसिक ताणतणाव निवाळल्यास त्यांचं ब्लड शुगर असेल, त्यांना BP असेल किंवा आणखी मानसिक काही समस्या असतील तर त्याचंही निराकरण केलं जाणार आहे. तर आणि त्याचबरोबर सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं अन्नधान्य जर खाल्लं तर आपलं आरोग्य निरोगी राहणार आहे. तर त्यासाठी खास ॲग्रिकल्चर विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट असलेले आदरणीय श्री सचिन वळसंगीकर सरांना आपण या ठिकाणी शिबिरामध्ये 7 तारखेला बोलवलेलं आहे, जे की सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं अन्नधान्य खाण्याचे फायदे आपल्याला सांगणार आहे. भरपूर असे काही आजार आहेत जे की आपल्या लाईफस्टाईलमुळं आपल्याला जडलेले आहेत. उच्च रक्तदाब असेल म्हणा किंवा शुगरसारखे आजार, काही काही तर संशोधन आहे की या अशा काही आजारामुळं काही अवास्तव जे की आपल्या हेल्थला बिघडवलं जाते, फास्ट फूड सारखे आजार, कॅन्सर सारखे सुद्धा आजार आपल्याला आपल्या दूषित अन्नामुळं होतात असं संशोधन आहे. तर त्या अनुषंगानं या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याचबरोबर दैनंदिन अंगदुखी आहे, तर ते दैनंदिन अंगदुखी असेल, त्यांनी काही श्रम करत असतील, काम करत असतील शेतीमध्ये म्हणा किंवा पारंपरिक व्यवसायामध्ये हे ज्येष्ठ नागरिक, तर त्यांचं रोज अंग दुखतंय, तर त्याच्यासाठीच काय व्यायाम केले पाहिजेत, योगासनं केले पाहिजेत, आपण नॅचरोपॅथीचं कुठलं ट्रीटमेंट आपण घ्यायला पाहिजे घरच्या घरी सुद्धा, तर त्याचं सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. मी ते स्वतः हृदयविकार, शुगर, मधुमेहासाठी मी प्रकार 2 साठी मार्गदर्शन करेल. त्याचबरोबर डॉक्टर पुणेकर म्हणून आहेत उदगीरचे, ते सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत सांधेवातासाठी, त्याचबरोबर दैनंदिन जे अंगदुखी आहे या विषयावर. त्यानंतर डॉक्टर सुरेश गरड म्हणून आहेत, ते येणार आहेत, ते आपल्याला आहारविषयक मार्गदर्शन करणार आहेत. असे योगशास्त्रातले जे की 25-30 वर्षापासून सेवा देतात आपल्या जिल्ह्यामध्ये, असे ज्येष्ठ निसर्गोपचारक, योगोपचारक आपण या ठिकाणी बोलवले आहे. त्याचबरोबर योगरत्न डॉक्टर मधुसूदनजी चेरेकर साहेब सुद्धा या ठिकाणी येणार आहेत शिबिरामध्ये सेवा देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी. त्याचबरोबर श्री सागर कुलकर्णी सर, जे ज्येष्ठ योग शिक्षक आहेत, ते सुद्धा दैनंदिन अंगदुखी, सांधेवात किंवा मानसिक विकार होऊ नयेत म्हणून योगाद्वारे आपण योग साधना वगैरे कशा पद्धतीने केली पाहिजे हे सांगण्यासाठी बालाजी मंदिरामध्ये येणार आहेत. आणि विशेष करून या शिबिराचं जेवढं श्रेय इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशनचं, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथीचं आहे, पुणेचं आहे, आयुष मंत्रालयाचं, तेवढंच श्रेय आदरणीय श्री दत्ताजी जवळगे साहेब, बालाजी मंदिर देवस्थान यांचंही आहे. त्यांनी ते सगळं मोफत पुरवठा केलेला आहे, आम्हाला सुविधा, जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि आपल्या सर्व नागरिकांना या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आवाहन करतो. जास्तीत जास्त संख्येनं या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. योग आणि निसर्गोपचार हे जे शास्त्र आहे ते हजारो वर्षापासून भगवंत विष्णू आणि महादेवापासून, पतंजली ऋषीपासून हे चालत आलेलं प्रक्रिया आहे आणि आपली स्वतः बॉडी आपले सगळे आजार कमी करत असते. आपल्याला त्या गोष्टी सगळ्या माहीत आहेत. आपल्याला जाणवतं, एखादी आपल्या शरीरावर कुठे घाव लागला, तो घाव आपला आपण भरून येतोय. आम्ही डॉक्टर काय करतोय, फक्त जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील जे की ते घाव भरू देत नाही किंवा एखादा आजार बळावला तर आधुनिक शास्त्रामध्ये आपण काय सांगतो की एखाद्या सूक्ष्मजीवामुळं एखादे काही आजार होतात. तर या ठिकाणी ज्या पद्धतीनं काही औषध गोळ्यांचा वापर करून ते आजार दुरुस्त करतात, तर आपण योग नॅचरोपॅथीमध्ये हे आजार होऊच नयेत म्हणून सल्ला देतो. त्याच्यामुळे हे खूप महत्वाचं शिबिर आहे. या ठिकाणी औषध गोळ्या दिल्या जाणार नाही. या ठिकाणी तुम्हाला तुमची हेल्थ कशा पद्धतीने चांगली ठेवली जाईल, ठेवायला पाहिजे आणि काय केल्याच्या नंतर ते चांगलं राहणार आहे. तुम्हाला शुगरच्या, बीपीच्या गोळ्या वर्षानुवर्ष चालू आहेत आणि त्याच्याने तुमचं कंट्रोल नसेल समजा शुगर, बीपी, तर ते कंट्रोल ठेवण्यासाठी तुमचं दिनचर्या कशी पाहिजे ते या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर या संधीचा लाभ परिसरातील सर्व जनतेने घ्यावा असं जाहीर या ठिकाणी मी आमचे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय श्री बालाजी पडोळे साहेब, श्री मंगले साहेब यांच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना देत आहे. तर या शिबिराचे व्यवस्थापक श्री राजकुमारजी बलदवा आणि त्यांची टीम आहे, तर मी त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि शिबिर यशस्वी करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने आपण सर्व त्या ठिकाणी जमा व्हाल याची खात्री बाळगतो. धन्यवाद. तर हे शिबिर बालाजी मंदिर देवस्थान शिरूर ताजबंद या ठिकाणी शुक्रवारी दिनांक 7 मार्च रोजी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या शिबिरासाठी लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहावं असं या ठिकाणी स्वर्गीय भानुदास विठ्ठलराव वाघमारे चॅरिटेबल ट्रस्टचे चैतन्य चॅरिटेबल हॉस्पिटलच्या वतीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
Thank you sir.
धन्यवाद सर, thank you.
Doctor साहेब, आपण हा कार्यक्रम पूर्णपणे जनतेला आव्हान केला, तर शुक्रवारी आपण सकाळी कितीची वेळ दिला उपस्थित राहण्याचा?
सर, सकाळी 9 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शिबिर चालेल आहे. 2 वाजेपर्यंत नोंदणी आहे, परंतु 2 वाजेपर्यंत नोंदणीपर्यंत जरी आले जेवढे नागरिक, त्या नागरिकांना या शिबिराचा लाभ निश्चितपणे मिळेल. सकाळी 9 ते 2.
Okay, thank you doctor Saheb.
धन्यवाद, धन्यवाद सर, thank you.